भावेश ट्रॅप दाखव ना, मग तुका नारळ दाखवतोय मी.
आपण बरोबर.
तर लगेच ट्रॅप रेडी करूया. कोंबडीची आतडी लावतो ट्रॅपमध्ये, बांधतो आणि नंतर मग ट्रॅप लावूया. आणि आज माकाच भिजवत आहे, माकाच ट्रॅप लावूच. तर तीन चार तीन चार तरी खेकडे भरतात कधी कधी. अब जो पाणी खालना कसा येता, आवाज येत आहे
होय, आवाज होता.
की हद हड होय.
हा, 2-3 होत. हा, 2-3.
नमस्कार मित्रांनो, मी तेजस गुरव, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, संध्याकाळचे 5 वाजलेत आणि आपण आलोय ट्रॅप लावायला खेकड्यासाठी व्हाळात. तर जवळजवळ 2 वर्षापूर्वी आपण ना PVC पाईपचे ट्रॅप बनवले होते आणि तेच ट्रॅप घेऊन व्हाळात आलोय लावायला. बऱ्याच दिवसानंतर ट्रॅप बाहेर काढलेत आम्ही, व्हिडिओ पुरती फक्त बनवले होते, लावत नाही आम्ही. भावेश ट्रॅप दाखव ना, मग तुका नारळ दाखवतोय मी.
आपण बरोबर.
तर हे आपले ट्रॅप आहेत, हे बघा, हा PVC पाईपचा ट्रॅप बनवला होता आपण 2 वर्षापूर्वी ना भावेश, गेल्या वर्षीच्या आदल्या वर्षी ना.
दाखवू नको, माका दिसलो नारळ.
दिसलो नारळ अगोदर. <laughs> तो नारळ आहे तिथे, हा बघा,
लहान नाही हा, चांगली साईज आहे.
हा बघा कसला नारळ आहे.
त्याच्या मागे जरा
दाखव ट्रॅप दाखव. तर हे आपल्याकडे 4 ट्रॅप आहेत PVC पाईपचे आणि पाठी झाकण बनवले आपण असं. तर कसे बनवले त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये असेल व्हिडिओची जुन्या, तर तिकडे जाऊन बघू शकता. तर हे तोंड आहे ट्रॅपचं. तर असे 4 ट्रॅप आहेत आपल्याकडे. दोन ट्रॅप आहेत ना, त्याच्या तोंडाला नरसाळं लावलं आहे बघा. 2 ट्रॅपच्या तोंडाला नरसाळं लावलंय आणि ह्यो नारळ तो. अरे बाबा आता पकडा.
हो, जिपसी हे ना हात चुकून जायचो.
2 ट्रॅपच्या तोंडाला नरसाळं लावलंय आणि 2 ट्रॅपच्या तोंडाला बाटली आहे कापून लावलेली बघा, 1 लिटरची मोठी. तर असे टाकून ठेवले होते. तर आज आपण त्याचा वापर करून बघणार किती खेकडे भेटतात. सकाळी बघायचं आहे आपल्याला. कोंबडीचं आतडं, पंख वगैरे आणले, ते लावायचं आहे ट्रॅपमध्ये. तर हे बघा, इथे मध्ये होल केला आहे, तर आतमधून इथे लावायचं मध्ये सेंटरला. तर बघूया. आणि एका ट्रॅपला तर 2 तोंड आहेत, ह्या साईडने पण बाटली लावली बघा. बघूया 2 तोंडातनं किती कुर्ले भरतात ते. रोशन काय सांगतं, किती वेळ भरतील? पासा तरी साधारण पासा तरी हवे आपल्या कुर्ले होते.
करतील. ह्यो खायच्या नारळ, खायच्या नारळ.
आणि ह्यो नारळ, तो नारळ कोणाचा असतो सांगतो ते.
मी सांगते बिरामनावरच असं बोललं नारळ.
होय, वजन अरे खोबरा आहे की लोखंड आहे आत, पाण्यान भिजून वजन झालं वाटतं मित्रांनो, कडक नारळ आहे. तर लगेच ट्रॅप रेडी करूया. कोंबडीची आतडी लावतो ट्रॅपमध्ये, बांधतो आणि नंतर मग ट्रॅप लावूया. कुठे कुठे लावायचा भावेश? भावेश त्या बघ, त्या बिंबाच्या खोंडीच्या तोंडात लावलेली तर तिथं भेटत ना कुर्ली, माका वाटतं 2-3 तरी.
तोंडात ह्या साईडचा
दगडाच्या पाठी, दगडाच्या पाठी, हा तिथंच म्हणतो,
इकडे इकडे ह्या साईडचा वाटत माका पण माहिती नाही.
तिथं लागली तर. आणि इथे एक लावूया अशीच, ह्या दगडातून एखादी आली तर. आणि तिकडे लावूया, असे लावून ठेवूया इकडेच. फोडला ना भावेशानं अर्धो, पण बाकीची सोडणं आलीच नाही रे का.
पळता बघ, चांगलो आहे ना, चांगलो असत. तर गेले 3-4 दिवस ना पावसाचं वातावरण आहे आणि कालपासून तर खूप पाऊस होता, काल बराच पडला आणि पूर पण गेला. काल व्हाळाला पाणी आलेलं, त्याच्यातून हा नारळ वाहत आलेला. फोडला आणि चांगलो रे बघा, पूर्ण पावसाचं वातावरण आहे, अजिबात ऊन नाही आहे दिवसभर आज. तर व्हाळाला पाणी बघा किती वाढलं. त्या दिवशी आपण पार्टी केली ना तेव्हा ते कातळ पूर्ण मोकळं होतं.
काय तो ये भाव्या नारळ फोडून सांग काय तो देवा गारानं घाल, कुर्ले येऊन ट्रॅप मध्ये भरून दे.
बघ काय ता नारळ फोडताना सांग सगळे कुर्ले येऊ दे म्हणून ट्रॅपमध्ये 2-4 2-4 तरी.
म्हटलं हे टाकून त्यान फोडून फायदो नाही ना रे, आपल्या पाणी हवा.
पाणी हवाच आहे, चांगलो हा.
हा
ह्या मेल्या नारळाचा बाहेरचा पाणी पितस, धूल असता, अर्धा पाणी बाहेर पडला. चांगलो ना, एक नंबर आहे, एक नंबर आहे. तर पाणी दे ना हातात.
वाहून होता पाणी होता अजून.
पचपची तुझा पाणी बन आहे ना, करा करा सांग, पचपचीत होता पाणी.
म्हणून मी खाली पियाले नाही सगळा पाण्यात.
पाणी टेस्ट नव्हती मित्रांनो, खोबऱ्या काय काय माहित नाही, खोबरा पण तसाच पचपचीत.
खोबरा पण तसाच आहे.
अरे रात्रभर पाण्यात होतो नारळ, पचपचीतच असणार. होय पचपचीत आहे,
पाणी या पाहिजे लागतं काय समजत नाही. बरोबर आहे रे.
खोबरा तसाच लागणार.
पण चांगला बघ अक्कल येता.
नाही मेले टेस्टच नाही खोबऱ्या. खोबरं चांगलं एकदम, पण टेस्टच नाही आहे. तर मित्रांनो इकडे ट्रॅप आपले रेडी झालेत, तर ट्रॅप लावूया चला. तर हा पहिलाच ट्रॅप, आतमध्ये कोंबडीचं पंख वगैरे आतडं वगैरे लावलंय, तर इकडे लावूया खालती जाऊन. चला हे बघा पाणी किती वाढलं. त्या दिवशी आपण पार्टी केली ना कोळंबी रेसिपी, त्या दिवशी कमी होतं, हे कातळ पूर्ण मोकळं होतं, आता भरपूर वाढलं पाणी. तर इथे लावूया ट्रॅप एक, ही पण जागा चांगली आहे, इकडे खेकडे भेटतात. आता ट्रॅपमध्ये आपल्या भेटतील का माहीत नाही. आपण जेव्हा ट्रॅप बनवला होता ना तेव्हा आपला ट्रॅप सक्सेसफुल होता, 7-8 खेकडे भेटले होते मस्तपैकी. चला आणि आज माकाच भिजवत आहे, माकाच ट्रॅप लावूच.
हा इथे लाव.
जास्त तकलीफच दिलंय ना येऊ, नाहीतर सकाळी मुसाकाजीच जाऊ लागत, रात्री पाऊस पडलो तर ट्रॅप घेऊ कापलं. आणि गोड्या पाण्यातले कुर्ले समुद्रात जाते खाऱ्या पाण्यात. चला दुसरा ट्रॅप इकडे लावूया, हो लावूया जाली.
बस बस बस, एकच मोठं दगड ठेवायचो, काम फिट. तर ह्यो इकडे तिसरो ट्रॅप लावलो खाली आणि हे ट्रॅप ना लगेचच बुडता. साधारण फक्त दगड ठेवायचा, वाहवत जाऊ नको म्हणून. पहिला ट्रॅप इथे लावलाय, दुसरा ट्रॅप इथे लावलाय, तिसरा ट्रॅप तिथे आंब्याखाली लावलाय आणि चौथा त्याच्याच खाली लावलाय. इथेच चारही ट्रॅप लावलेत जवळ जवळ एकदम. तर चला सकाळी ट्रॅप बघायला येऊया. तर मित्रांनो सकाळचे 7:30 झालेत आणि आपण चाललोय ट्रॅप बघायला, आपले खेकड्यांचे पिंजरे बघायला. तर बघूया खेकडे भरलेत काय. 5-6 खेकडे भेटले ना तरी खूप होतील. आणि उजेड झालाय खूप सारा, तर लवकर उजेडता आता 7:30 वाजता, 7:30 वाजले ना तर बराच उजेड होऊन जातो. आणि पाऊस पडत होता थोडा थोडासा मगाशी, मला वाटलं जाम पाऊस आहे पण गेला लगेच. हे बघा सकाळी तुम्ही असं जंगलातून चाललात ना तर गवत वगैरे सगळं आतमध्ये आलेलं असतं. थोड्या वेळाने नंतर ते वरती जातं ऑटोमॅटिक. हे बघा असं रोशन आहे, भावेश नाही इलो आहे, तो कुर्ले बघून घाबरत म्हणून नाही आणलंय ते का. आ गए हम. तर पहिला ट्रॅप आपला इथे आहे, तर तो आधी काढून बघूया त्याच्यात खेकडा आहे का. थंड आहे पाणी रे मरणाचा, बराच थंड आहे, बराच थंड आहे. मासा बघा पडला, एक दिसता आहे, दोनच दोन वाटता, दोनच दोन.
होय, लहान तरी आहेत की मोठे आहेत?
हा साधारण आहे, एक मोठी आहे, एक मोठी आहे,
तीन मोठेच हवे, बारके असून कामाचेच नाही.
तीन आहेत ऍक्च्युअली, तीन, एक मोठी आहे आणि दोन छोटे आहेत साधारण. नंतर दाखवतो, आधी बाकीचे ट्रॅप काढूया. हा आपला दुसरा ट्रॅप आहे, त्याच्यात मस्तपैकी तीन खेकडे आहेत, एक दोन छोटे आहेत, एक मोठा आहे. ह्याच्यात पण असतील एक दोन, त्याच्यात घुसले म्हणजे ह्याच्यात असणारच. होय हाय हाय म्हणजे हाय, एक तरी हाय. हा बघा, हे चांगली साईज वाटतं रे, डेंगे बाहेर येतात म्हणजे.
ह्याच्यात ना दिसत नाही आहे.
किती दिसत नाही.
नाही, मधी आतडा आला ना रे, आतडा आला मधी.
हा कोंबड्याचे पंख आहेत ना मित्रांनो, तर दिसत नाही.
हो, तर नंतरच बघू आता ओपन करून.
तर नंतर बघूया. हे बघा खेकडे आहेत पण, हे बघा 2-3 आहेत वाटतं. हे बघा 2-3 आहेत.
होय,
एका कुर्ले जेवढे डेंगे नसते वाघा, चांगली साईज वाटतं. ठेवून दे, ठेवून दे, बंद करून, सरळ बंद करून. नाही येता एवढ्यात ना, नाही येता.
गेले नाही ना ह्याच्यात ना, गेले नाही, गेले नाही ना रात्री.
<laughs> रात्री काही जाते याच्यात ना, याच्यात ना किती मोठा जाणारा. चला मित्रांनो याच्यात पण खेकडा आहे, दोन तर आहेतच.
हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ.
हे बघा हो तिसरो ट्रॅप हा, हा तिसरा वाला ट्रॅप आहे. ह्याच्यात पण कदाचित 1-2 असतील, म्हणजे हे आहे ना म्हणून असतील कदाचित. खड हा एक आहे, एक आहे पण म्हणता बारीक आहे.
बारीक आहे वाटतं.
असं उलटा कर मग तोंडाजवळ येता.
हाय ती बघ, आतड्याजवळच आहे.
हा ही बघ एक, ही काय लई छोटी आहे, लई छोटी आहे वाघा.
हाय, ती बारीक आहे.
हा ती एकच असत मग.
हम्म
ह्याच्यात एकच खेकडा आहे, छोटा आहे. हा बघा हा छोटा भरलाय फक्त. हो फेल गेलो आपलो ट्रॅप, ही जागा फेल गेली.
हम्म.
ह्याच्यात खरा म्हणशील तर खेकडा भेटू का होता ना.
भेटू का
नंतर दाखवतो, एक छोटा आहे. आणि आता लास्ट ट्रॅप उरलाय इथे. हा बघा तो बघा. तर 3-4 3-4 तरी खेकडे भरतात कधी कधी. हा बघ पाणी खालना कसा येता, आवाज येत आहे
होय, आवाज होता.
की हद हड होय.
हा, 2-3 होत. हा, 2-3
तर हा रोशनने आत्ता काढला लास्ट, आणि त्याच्यात पण खेकडे आहेत 2-3 काहीतरी, 2 आहेत वाटतं, दिसत तर नाही त्याच्यातून. तर मित्रांनो ना आपण 4 ट्रॅप लावलेले, तर त्याच्यात तिघातून खेकडे आहेत, 2-3 असे खेकडे आहेत, प्रॉपर दिसत नाही. आणि त्याच्यामध्ये आपण कोंबडीचे पंख वगैरे बांधले, सो किती खेकडे आहेत ते दिसत नाही, पण 2-3 खेकडे तर आहेतच. आणि एक ट्रॅप आपला फेल गेला, त्याच्यात फक्त एवढीशी एक कुर्ली आहे बाकी बारकीशी. हा लास्टवाला ट्रॅप आहे, याच्यात 2 तरी आहेतच. एकदम चांगली साईज निघाली रे. अजून आहे की 2च वाघा, माकडल्या 2-3 असतील.
एवढे दोनच, दोनच आहेत वाटतं. हो
लास्ट ट्रॅपमध्ये हे 2 खेकडे आले बघा, चांगली साईज आहे. रिकामी ट्रॅप आपलं व्हायचो त्याच्यात बघ एक मोठा आहे बघ, 7.5 किलोचा, ता दाखव आधी.
हो,
हाय तो आहे काय तिसरो वालो, 7.5 किलोचा होता त्याच्यात.
हा हो का.
<laughs> सोड्याच्यात बघूया, इथं सोड्याच्यात, सोड्याच्यात पकड. अरे पळता बघ झा, अरे खया गेला, खय गेला रोशन, पकड. दिसला पण नाही खय गेला आता.
बघ आला बघ.
हा बघा, हा बघा 7.5 किलोचाच भरला त्याच्यात एकच फक्त. सोडून देऊया त्याला, जा परत कोणच्या खोईनीत येऊ नको, जा लोका पकडतील तुका.
मोठा पीस हो दाखव.
हाय तो पकड, हाय तो, हाय तो काय तो पहिलो आलो, हो पहिलो आलो.
पहिलो. हा,
ह्याच्यात पण 2-3 होते वाटता, 2 छोटे आहेत एक मोठे आहे साधारण. हे तो काढूचो पण डेंजर हा. एका दोन्ही साईडना मित्रांनो झाकान होता.
मोठा आहे रे.
ती बघ एक छोटी आहे ती बघ.
हा बघ मोठा आहे.
होय दिसता कशा जो. थांब. एक मोठी आहे मित्रांनो कुर्ली, चांगली मोठी आहे. आईला खतरनाक आहे रे, बिग साईज बिग.
हा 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 हा, खतरनाक साईज आली रे.
शेंगटी पण आली ती बघ.
हा, होय.
अरे दोन मासे आले, दोन मासे, मासे पण होते त्याच्यात. थांब पंख काढून टाकू, पंख पण आलो कोंबड्याचो त्याच्यासोबत. चावता तर लगेच चावूक बघता. मस्त साईज आली, मस्त साईज मोठी. एकच राहिलो ट्रॅप आपलो.
गायक तुका येऊ काय झालेला रे, असला पायपात भरत ही तुझी लायकी.
पायपात भरतस गायक ये ना, गायक मनाचा. हा लास्ट वाला आपला ट्रॅप. ह्याच्यात 2 ते 3 आहेतच, दिसतच होते बाहेरच, इथून येत होते ते.
हे बघ, हा चांगलं साईज आहे.
हा बघा वरतीच आहे, वरतीच आहे, आता बघा आत जात आहे, दिसत नाही मित्रांनो या होलात. हा बघा पळाला, आत पळाला, पंखाच्या आत पळाला. हे बाहेर पडू नको,
हे किती आहे?
हे मोजते थांब, नाही तर समजणार ना.
होय.
1 2 3 5 5, हे 5 आहे. त्यात किती निघतात बघूया आता. ते 2 2. हा कोंबडीचा या पंखच पडलं सगळं, बांधलेलं मित्रांनो सगळं सोडला नाही कुर्लीने. त्यात 2 तरी होतच. एक मस्त साईज हा ती पण. 2 3 3 पडले, संपले असती मेल्या, संपले.
तीन नाही, एक हल हाय हे.
हड म्हणजे 4 होते काय, पंकत ना रे तर.
होय, पण आकड्यामुळे येत नाही वाटत. हा हा कडक हा
हाय तरी जो की आतड्याचा आवाज येता.
हाय रे, हे काय हाय हा माकडा काढतो.
हाय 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 हाय. हा काढून टाकायचा सरळ करणे. तर हे बघा आतडी लावायला असा जुगाड केलेला मी मध्ये होल मारून. हा बघा अशी तार काढायची.
हे बघ, हाय
हाय दाखव, पडली बघा हाय तिकडनं. ही बघा ही चौथी, 4 खेकडे होते याच्यात होय ना.
चार होते. होय, चार भेटले चांगले,
एक नंबर एक नंबर, 4 भेटले. तर हे बघा मस्त खेकडे भेटले 4 ट्रॅपमध्ये.
चांगलेच कुर्ले भेटले रे ट्रॅप मध्ये.
तर 1 2 3 4 5 6 7 8 9 खेकडे भेटले, 9.
हो हा
हा बाहेर पडून खय चालला बघा, दगडात जाशी जो तिकडं इज्जत घालवशी. खेकड्याला ना असा पकडलात ना तुम्ही मग खेकडा काहीच करत नाही. फिमेल खेकडा आहे, मोठा आहे मस्तपैकी.
रिलीज केली रे.
शेंगटी सोडला ना रोशनानी बघा, त्याच्या पंखात कोंबडीचा या लागला आहे. तर मासे पण भरतात, दांडक्या शेंगटे वगैरे.
ही माझ्या आहे हा.
तर ट्रॅप आपले पिशवीत भरूया परत. काहीतरी तिसऱ्यांदा ट्रॅप लावलेला असोय, नाही तर तसेच होते बनवून ठेवलेले रोशन.
पण ज्या दिवशी आम्ही बनवले ना त्या दिवशी काहीतरी 7 की 8 खेकडे भेटलेले. आज 9 भेटले वाटतं ना?
आज 9 भेटले, एक जास्त भेटले.
9 भेटले, एक एक्स्ट्राच भेटला. 2 वर्षाचा काय कळत नाही, एक एक्स्ट्रा भेटला खेकडा.
होय.
तर मित्रांनो बघितला तर ॲक्च्युली आपल्याला खेकडे पाहिजे होते आज, आणि खेकडे सापडले, 9 खेकडे सापडले मस्तपैकी. तर आता कसं माहिती आहे, ह्या सीझनला खेकडे सापडतात पटापट, कारण हा टायमिंग असतो ना खेकड्यांच्या उतरणीचा असतो, त्याच्यामुळे खेकड्यांची इकडे तिकडे हालचाल असते बरीच व्हाळात. खोईन वगैरे असली ना बांबूची तर त्याच्यात एक नंबर खेकडे घुसतात. तर कधीतरी खोईन लावून ट्राय करूया, पण खोईन जवळजवळ 2 ते 3 तरी असायला पाहिजे खोईनी. आपल्याकडे खोईन नाहीत जास्त, भावेशकडे 1-2 आहेत तेवढ्याच. तर चला आता घरी जाऊया, हा छोटासा व्हिडिओ इथेच एंड करूया. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.